पिकअप वाहनातून अवैधरित्या डिझेलची वाहतूक केली जात असल्याचा प्रकार घुग्घुस पोलीस स्टेशन हद्दीतील धानोरा फाटा येथे उघड झाला आहे. प्लास्टिकच्या कॅनमध्ये डिझेल टाकून वाहतूक केली जात असलेली सुमारे 81,900 रुपये किमतीची अवैध डिझेल हस्तगत करीत वाहतूक करणाऱ्यांवर घुग्घुस पोलिसांनी दोघांना अटक करून कारवाई केली आहे. सुनील मेश्राम, आरिफ ललन राईन असे ताब्यात घेण्यात आलेल्या व्यक्तींची नावे आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीवरून आज रविवारी सकाळी घुग्घुस पोलीस पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की महिंद्रा बोलेरो पिकअप या वाहनातून सुनील मेश्राम आणि आरिफ ललन राईन हे प्लॅस्टिकच्या कॅनमध्ये अवैधरित्या डिझेल टाकून डिझेलची वाहतूक करत आहेत. या माहितीच्या आधारे घुग्घुस पोलिसांनी धानोरा फाटाजवळ नाकाबंदी करून पिकअप वाहनाला थांबवले असता त्यामध्ये 30 प्लॅस्टिकच्या कॅनमध्ये 900 लिटर डिझेल आढळून आले. पोलिसांनी डिझेल आणि पिकअप वाहनासह 5,81,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून दोघांना ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस निरीक्षक श्याम सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.